नमस्कार, मी मोनिका, Monika's Kitchen चॅनलवर आपलं स्वागत करते. आज मी तुमच्यासोबत फुलांच्या आकाराचे समोसे कसे बनवायचे ही रेसिपी शेअर करत आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक आणि Monika's Kitchen चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन देखील प्रेस करा, जेणेकरून माझ्या नवनवीन व्हिडिओंचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचतील. समोसे तर तुम्ही भरपूर वेळा खाल्ले असतील, पण अशा प्रकारे फुलांच्या आकाराचे समोसे कधी ट्राय केले आहेत का? तर आज मी तुमच्यासोबत फुलांच्या आकाराचे समोसे कसे बनवायचे त्यासोबत काही टिप्स देखील शेअर करणार आहे. हे समोसे एकदम सोप्या पद्धतीने तयार होतात आणि दिसायला एकदम फुलांसारखे दिसतात. तर तुम्ही सुद्धा ही samosa recipe नक्की करून पहा. ही रेसिपी बनवण्यासाठी लागणारं साहित्य डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन केलं आहे, तर तिथे जाऊन तुम्ही साहित्य पाहू शकता. समोसे बनवण्यासाठी सर्वात आधी पीठ मळून घ्यायचं आहे. तर एका भांड्यामध्ये दोन वाटी मैद्याचं पीठ ॲड करायचं. तुम्हाला जर मैदा खायचा नसेल तर या जागी तुम्ही दोन वाटी गव्हाचं पीठ देखील घेऊ शकता. भांड्यामध्ये दोन वाटी मैदा ॲड केल्यानंतर आता यामध्ये चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. अर्धा चमचा मीठ ॲड केलेला आहे. त्यानंतर यामध्ये एक चमचा साजूक तूप ॲड करायचं आहे. साजूक तूप अवेलेबल नसेल तर एक चमचा गरम तेल किंवा एक चमचा वनस्पती तूप ॲड केलं तरी देखील चालेल. आता हातावर एक चमचा ओवा घेऊन तो हाताने मॅश करून यामध्ये ॲड करायचा. पिठामध्ये मीठ, तूप आणि ओवा ॲड केल्यानंतर पिठामध्ये चांगला मिक्स करून घ्यायचा. त्यानंतर यामध्ये थोडं थोडं पाणी ॲड करून पीठ चांगलं घट्ट असं मळून घ्यायचं. ज्यावेळेस आपण पीठ मळून घेतो त्यावेळेस एकदम पाणी न ॲड करता थोडं थोडं पाणी ॲड करून पिठाचा घट्टसर गोळा मळून घ्यायचा. समोसे करताना पीठ जास्त पातळ मळून न घेता घट्ट असा गोळा मळून घ्यायचा. अशा प्रकारे पिठाचा घट्टसर गोळा मळून झाल्यानंतर आता हा गोळा भांड्यामध्ये ठेवून त्यावर दहा ते पंधरा मिनिटं झाकण ठेवायचं. दहा ते पंधरा मिनिटांमध्ये समोसाचं स्टफिंग तयार करून घेऊया. गॅसवर एक कढई ठेवून त्यामध्ये चार चमचे तेल ॲड करून तेल हलकंसं गरम झाल्यानंतर तेलामध्ये क्रश केलेले धने, बडीशेप आणि जिरे ॲड करायचे. मापाच्या प्रमाणामध्ये मी दोन चमचे ॲड केलेले आहेत. त्यानंतर एकदम बारीक कट केलेली हिरवी मिरची ॲड करायची. आता हे सर्व मिक्स करून यामध्ये एक इंच आल्याचा तुकडा टेचून ॲड केलेला आहे. आल्याचा तुकडा ॲड केल्यानंतर आता यामध्ये काही मसाले ॲड करून घेऊया. दोन चमचे किचन किंग मसाला ॲड करून घ्यायचा. किचन किंग मसाला ॲड केल्यानंतर यामध्ये एक चमचा मिरची पावडर ॲड केली आहे. ही तिखट मिरची पावडर आहे. किचन किंग मसाला आणि मिरची पावडर तेलामध्ये परतून घेऊया. त्यानंतर यामध्ये धुवून घेतलेला ग्रीन पीस ॲड करायचा. एक वाटी ग्रीन पीस ॲड करायचा आहे. एक वाटी वाटाणा ॲड केल्यानंतर तो तेलामध्ये आणि मसाल्यामध्ये चांगला परतून घ्यायचा. त्यानंतर चवीनुसार मीठ ॲड करून कढईवर झाकण ठेवून वाटाणा थोडा शिजवून घ्यायचा. दोन ते तीन मिनिट वाफेवर वाटाणा शिजून होईपर्यंत चॅनलवर पहिल्यांदा व्हिडिओ पाहत असाल किंवा अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. दोन ते तीन मिनिट वाटाणा वाफेवर शिजल्यानंतर आता या वाटाण्यामध्ये मी चार बटाटे उकडून घेतले होते. बटाट्याच्या साली काढून बटाटा थोडा मॅश करून घेतला, तो यामध्ये ॲड करून घ्यायचा. मॅश केलेला बटाटा यामध्ये ॲड केल्यानंतर आता वाटाणा बटाटा आणि मसाल्याचा एकजीव होईपर्यंत चांगला मिक्स करून घ्यायचा. ज्यावेळेस तुम्ही बटाटे उकडून घेताल त्यावेळेस बटाटे चांगले उकडून घ्यायचे. बटाटा जर कच्चा राहिला तर समोशामध्ये स्टफिंग भरताना तळल्यानंतरून ते स्टफिंग बाहेर येतं.
अशा प्रकारे बटाटा चांगला परतून घेतल्यानंतर यामध्ये थोडासा लिंबू पिळून घ्यायचा. तुमच्याकडे जर आमचूर पावडर असेल तर ती देखील एक चमचा ॲड केली तरी चालेल. लिंबू पिळून घेतल्यानंतर यामध्ये मी अर्धा चमचा काळं मीठ ॲड केलं आहे. काळ्या मिठाची टेस्ट यामध्ये छान लागते. अर्धा चमचा काळं मीठ ॲड केल्यानंतर आता बटाटा एकदा चांगला मिक्स करून घ्यायचा. त्यानंतर यामध्ये एकदम बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर गार्निश करून घ्यायची. बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड केल्यानंतर एकदा चांगली मिक्स करून घ्यायची. अशा प्रकारे आपलं समोस्याचं स्टफिंग तयार आहे. आता हे तयार केलेलं स्टफिंग थोडा वेळ थंड होण्यासाठी ठेवायचं आहे. मैद्याचं पीठ मळून ठेवलेलं दहा ते पंधरा मिनिटं झालेले आहेत. मळून ठेवलेलं मैद्याचं पीठ पुन्हा एकदा थोडंसं मळून घ्यायचं. त्यानंतर या पिठाचे गोळे तयार करून लाटी लाटून घ्यायची आहे. मीडियम साईजचा पिठाचा गोळा घेतल्यानंतर चौकोनी आकाराची लाटी लाटून घ्यायची आहे. फुलांच्या आकाराचे समोसे करण्यासाठी लाटी लाटताना ती चौकोनी आकाराची लाटायची. पीठ लाटून घेताना खाली थोडंसं पीठ टाकून त्यानंतरून अशा प्रकारे लाटी लाटून घ्यायची. अशा प्रकारे पिठाची लाटी लाटून घेतल्यानंतर ती चौकोनी आकाराची होण्यासाठी सुरीने ती चौकोनी आकाराची कट करून घ्यायची. सुरीने किनारी कट केल्यानंतर जी लाटी लाटून घेतलेली आहे ती बाजू पलटी करून घ्यायची. बाजू पलटी केल्यानंतर आता व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे चार जी टोकं आहेत लाटीची ती अशा प्रकारे मधोमध ठेवून घ्यायची. चार टोकं हलक्या हाताने मधोमध ठेवल्यानंतर आता पुन्हा एकदा लाटी पलटून घ्यायची. आता जी बाजू पलटी करून ठेवली आहे त्यावर एक चमचा समोस्याचं स्टफिंग ॲड करून थोडंसं प्रेस करून घ्यायचं. त्यानंतर जी लाटीची समोरची दोन टोकं आहेत ती एकमेकांना अशा प्रकारे प्रेस करून घ्यायची. दोन टोकं एकमेकांना जोडून घेतल्यानंतर राहिलेली दोन टोकं सुद्धा या प्रकारे मधोमध जोडून घ्यायची. चारी बाजूची टोकं जोडून झाल्यानंतर मधोमध चांगली प्रेस करून घ्यायची. त्यानंतर आता लाटीची जी खालची बाजू आहे, ज्या लेअर फोल्ड करून घेतल्या होत्या त्या वरच्या बाजूला करून घ्यायच्या. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे सर्व लेअर अशा प्रकारे वरती केल्यानंतर फुलाचा छान आकार तयार होतो. त्यानंतर किनारी थोडा थोडा दाबून घेऊन फुलाचा आकार देऊन घ्यायचा. एकदम फुलाच्या आकाराचं परफेक्ट असं समोशाचं स्टफिंग भरून तयार झालेलं आहे. आता याच पद्धतीने बाकी राहिलेलं जे पीठ आहे त्याचे देखील असे फुलाच्या आकाराचे समोसे तयार करून घेऊया. सेम प्रोसेस फॉलो करून आणखीन एक samosa तयार करताना दाखवून होईपर्यंत Monika's Kitchen चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉन देखील प्रेस करा, जेणेकरून माझ्या नवनवीन व्हिडिओंचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचतील. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे समोसाचं स्टफिंग भरून झाल्यानंतरून खालचे जे लेअर आहेत ते हलक्या हाताने वरती करून घ्यायच्या आणि साईडून प्रेस करून घ्यायच्या, जेणेकरून छान फुलाचा आकार तयार होतो. अशाच प्रकारे मी बाकीचे समोसे देखील तयार केलेले आहेत. सर्व समोसे फुलाच्या आकाराचे तयार झाल्यानंतरून आता हे समोसे आपण तळून घेऊया. गॅसवर एक कढई ठेवून कढईमध्ये तळण्यासाठी जेवढं तेल लागेल तितकं तेल ॲड करायचं. तेल हलकंसं गरम झाल्यानंतरून आता हे तयार केलेले समोसे त्यामध्ये ॲड करायचे. हे समोसे तळताना गॅसचा फ्लेम एकदम स्लो ठेवायचा. त्यानंतरून हे समोसे तळून घ्यायचे.
तळण्यासाठी तेलामध्ये समोसे टाकल्यानंतर गॅसचा लो फ्लेमवरती एक बाजू बुडबुडे कमी होईपर्यंत तळून घ्यायची. त्यानंतर हे सर्व समोसे पलटी करून घ्यायचे. सेम प्रोसेस करून दुसरी बाजू पलटी केल्यानंतरून तेलाचे बुडबुडे कमी झाल्यानंतरून आलटी पलटी करून समोसे एकदम बारीक गॅसवरती खुसखुशीत तळून घ्यायचे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे समोसे सोनेरी रंगाचे होईपर्यंत तळून घेतलेले आहेत. समोसे तळून घेतल्यानंतर पूर्ण तेल निथळून घ्यायचं. त्यानंतर एका ताटामध्ये हे समोसे काढून घेऊया. तयार केलेल्या फुलाच्या आकाराच्या समोस्यावर डेकोरेशनसाठी थोडासा सॉस मी चमच्याने ॲड केलेला आहे. हे तयार केलेले समोसे तुम्ही ग्रीन चटणी, गोड चटणी किंवा सॉससोबत खाऊ शकता. तर ही फुलाच्या आकाराच्या समोस्याची रेसिपी तुम्हीसुद्धा घरी करून पहा आणि रेसिपी कशी झाली हे कमेंट करून कळवायला विसरू नका.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी आपल्या Monika's Kitchen चॅनलला सबस्क्राईब करा.